नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आपल्या मुळशी तालुक्यातील एका मराठी तरुणाने सुरू केलेला शेतकऱ्यांसाठीचा हा व्यवसाय, चला तर पाहूया.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत अ, मुळशीमध्ये. मुळशी तालुक्यातील मराठा युवा उद्योजकाने सुरू केलेला हा व्यवसाय ताडपत्रीचा व्यवसाय आहे. या ठिकाणी अ, हेमंत शेलार आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी हा अ, सुरू केलेला ताडपत्रीचा जो व्यवसाय आहे हा मराठी माणूस एक जल समृद्धी ताडपत्री आणि यातनं हा सुरू असलेला हा एक युवक उद्योजक तरुण हा शेतकऱ्यांसाठी खरं तर या ताडपत्रीचा खरं उपयोग होतो आहे. आता उन्हाळ्याचे दिवस असल्याने सुरू असलेला हा ताडपत्रीचं जे काम आहे तर हे काम खरं तर होतं आहे काही जे तलाव आहेत, पाण्याचे तलाव, त्याच्यासाठी हे वापरले जातात. या ठिकाणी मशिनरीमध्ये असणारा हा याच्यामध्ये कशा पद्धतीने तयार केला जात आहे हा असणारा एक त्यांचा कारखाना बस थांबा कोंडावळे हे समोरच आहे. ताडपत्रीचा हा जो व्यवसाय आहे हा मराठी उद्योजक आपल्या मुळशी तालुक्यातील आहे आणि खरं तरी शेतकऱ्यांना काही सवलतीच्या दरामध्ये सुद्धा या ठिकाणी ताडपत्री खरं तर दिली जाते आणि पौड पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्या ताडपत्रे वाटप असतं, ताडपत्रे देण्यात असतं, ते सुद्धा या ठिकाणी शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावरती येऊन ताडपत्रे या ठिकाणी घेऊन जात आहे. ठिकाणी आपण त्या कारखान्याला भेट द्यावी. आपल्या मुळशीतलाच युवा एक युवा उद्योजक, युवा तरुण, ही तरुण पिढी एका वाह्यात मार्गाला जात असताना एक तोच एक तरुण पिढी, एक उद्योजक युवा या मार्गाने सुद्धा मुळशी तालुक्यातले तरुण आहेत, काम करतायत, कष्ट करतायत आणि जलसह्याद्री सह्याद्री ताडपत्री असं या ताडपत्रीचं कारखाना या ठिकाणी आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात जे आहे ते कष्ट कष्टविना फळ नाही.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.